सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांच्या कारवायांचा धडाका सुरू. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या विरोधात व जुगार अड्ड्यांवर कारवाई करत केले वेगवेगळे 3 गुन्हे दाखल. पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने सुरू असलेल्या संकल्प नशामुक्ती अभियानाचा भाग म्हणून या ठिकाणी अशा प्रकारची जोरदार धडक कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी त्यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जाधव, नितेश उर्फ बंटी कवडे, अंकुश नायकुडे, दत्ता शिंदे, अंकुश पवार, अमोल तावरे तसेच पारधी यांनी काम पाहिले. पाहूया बातमीचा सविस्तर आढावा.